हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत मस्त चमचमीत आणि झणझणीत असा masale bhat. तर कोणीही सहज बनवू शकेल इतकी साधी सिंपल रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. हा भात बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे पालक. पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हिला ब्लांच करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर पाणी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ही पालक घालून घेतलेली आहे. पालक घेताना त्याची कवळी देठं देखील मी घेतलेली आहे. दोन मिनटंच हिला आपल्याला गरम पाण्यामध्ये ब्लांच करायची आणि लगेच हिला आपल्याला काढून घ्यायची आहे. जास्त आपल्याला ही शिजवत बसायची नाही आहे, फक्त त्याचा उग्रपणा जाण्यासाठी इथे मी ब्लांच करून घेते. तुम्हाला जर तशी वापरायची असेल तर तशीही वापरून घेऊ शकता. लगेच आता हिला आपल्याला थंड पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे त्याचा जो रंग आहे तो काळा पडणार नाही. थंड झाली की त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर यातच आपल्याला घालून घ्यायचे आहेत दोन मिरच्या ज्या मी तोडून घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या आवडीनुसार घालून घ्यायच्या आहेत. इथे मिरच्या देखील तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आता एक वाटीभर पुदिना घालून घेतलेला आहे आणि दोन चमचे दही घालून घेतले. दही नसेल तर लिंबू देखील ॲड करून घेऊ शकता. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि झाकण लावून याची आपल्याला प्युरे करून घ्यायची आहे. तरी पाहू शकता छान अशी प्युरे झालेली आहे. दही घातल्यामुळे ती अजिबात काळी पडलेली नाही आहे, परफेक्ट झाली. आता आपण फोडणी करून घेऊया. तर गॅसवर कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण मी दोन चमचे इतकं तेल गरम करून घेतेय. झटपट होण्यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि खडे मसाले तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत. मी इथे काळी मिरी आणि लवंग घालून घेतलेली आहे. एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे. हे सगळं छान असं तडतडलं की यामध्ये मी एक कांदा जो उभा चिरून घेतलेला आहे तो ॲड करून घेतेय आणि सोबतच यामध्ये मी कढीपत्त्याची पाने देखील घालून घेतेय आणि दोन हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते देखील यामध्ये ॲड करून घेतेय. छान हे दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे. आता यावेळेस मी कांदा जास्त डार्क करणार नाहीये, फक्त थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आवडीनुसार काजू घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर भातामध्ये आवडत असतील तर घालून घ्या. खूपच छान टेस्टी भात लागतो. दोन तीन मिनटं छान परतवून घ्यायचे, म्हणजे काजू छान परतले की यामध्ये लगेच आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक टोमॅटो मी बारीक चिरून घालून घेतला आहे आणि एक एक वाटी फ्रेश मटार यामध्ये घालून घेतेय. तुम्हाला ज्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. आता आपण जी पालक आणि पुदिन्याची पेस्ट केली होती ती ॲड करून घ्यायची आहे. सगळी पेस्ट मी यामध्ये घालून घेतेय. आपण छान असा पालक पुलाव करत आहोत त्यामुळे इथे सगळी पेस्ट मी घालून घेतली.
छान हे दोन तीन मिनटं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. आपण यामध्ये जे पालक आणि पुदिना वापरलेला आहे त्यानेच हा जो भात आहे तो खूपच टेस्टी होणार आहे. तर इथे पाहू शकता दोन तीन मिनटं छान पालक आणि पुदिना आपण तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार मसाले ॲड करून घेऊया. तर मी इथे साधारण एक चमचाभर लाल तिखट घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. एक चमचा बिर्याणी मसाला घालून घेतलाय आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचं आहे. म्हणजे मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपण हळदीचा वापर केलेला नाहीये, कारण कारण आपण जर यामध्ये हळद वापरली तर पालक आणि जो पुदिना आहे त्याचा कलर चेंज होईल, त्यामुळे आपण इथे हळदीचा वापर करत नाही आहोत. लगेच यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. इथे मी साधारण दोन वाटी इतकं तांदूळ घेतलेला आहे आणि आवडीनुसार अर्धी वाटी शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केले तरी काही हरकत नाहीये. छान हे सगळं आपल्याला तेलामध्ये दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मस्त असं परतवून झाले. आता यामध्ये जेवढा आपण तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. हा भात करत असताना मी कमीत कमी मसाले यामध्ये ॲड केलेला आहे, परंतु जो बिर्याणी मसाला आपण घातलेला आहे त्यानेच हा भात जो आहे तो खूपच टेस्टी होणार आहे. त्यामुळे जास्तीचे मसाले ॲड करायची काहीच गरज नाही आहे. छान हे सगळं मी मिक्स केलं आहे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आणि आवडीनुसार पुदिन्याची पाने जी बारीक चिरून घेतलेली आहे ती ॲड करून घेतली आणि एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचे. तूप आणि लिंबू घातल्यामुळे हा जो भात आहे तो छान फडफडीत होतो, त्यामुळे इथे मी तूप आणि लिंबाचा वापर केलेला आहे. झाकण लावून मीडियम गॅसवर आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की थोडाफार आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड इथे मी केलेला नाहीये, थोडाफार गरम असतानाच आपल्याला याचं झाकण काढून घ्यायचंय. याने काय होतं, आप-, आपण ज्या भाज्या ॲड केलेल्या असतात त्या या पद्धतीने वरती येतात, त्यामुळे थोडाफार गरम असला कीच आपल्याला हा चमच्याने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या एकजीव होतात. तर इथे पाहू शकता मस्त अशा भाज्या एकजीव झालेल्या आहेत आणि भातही छान आपला मोकळा सडसडीत झालेला आहे. तर आता थोडासा गरम आहे तोपर्यंतच मी हा सर्व करून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडत्या कोशिंबिरीसोबत किंवा सलादसोबत हा भात सर्व करू शकता. साधा सिंपल असा पुदिना palak rice इथे तयार झालेला आहे. तर हा पालक पुदिना राईस खा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत.